लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. अखेर हप्त्याची तारीख डिक्लेअर. डिसेंबर हप्त्याची तारीख अखेर समोर. या दिवशी खात्यात पैसे जमा होणार आहेत. कोणत्या तारखेला पैसे जमा होणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. डिसेंबर हप्त्याची तारीख या दिवशी पैसे येणार आहेत. अखेर तारीख डिक्लेअर करण्यात आले. भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी काय म्हटले ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चला तर आपण कधी पैसे येणार आहेत, कोणत्या तारखेला पैसे येणार आहेत ते आपण बघू. लाडक्या बहिणींना गुड न्यूज, डिसेंबरच्या हप्त्याची तारीख ठरली आहे. ज्या कुटुंबात आर्थिक उत्पन्न कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. त्यानंतर लगेच या योजनेची अंमलबजावणीसुद्धा झाली. जुलैपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पूर्वी 1500 रुपये मिळत होते लाडक्या बहिणीला. आता विधानसभा निवडणुकीनंतर माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी 2100 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. या योजनेअंतर्गत दर महिन्याला 1500 रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतात. जुलैपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसा जमा करण्यास सुरुवात झाली होती. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 5 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. त्यापैकी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हप्ता एकत्रच आचारसंहिता लागण्यापूर्वी जमा करण्यात आला होता. महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले होते. त्यानंतर राज्यात लागू झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही योजना रखडली. मात्र पुन्हा एकदा आता आचारसंहिता संपताच हालचालींना वेग आला आहे. डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्वच लाडक्या बहिणीचं लक्ष लागलं होतं. त्यासाठी आता दिलासादायक बातमी समोर आली आहे. ती म्हणजे डिसेंबरचे पैसे आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी माहिती दिली आहे. लाडक्या बहीण योजनेचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये मिळतील असं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान दुसरीकडे ज्या लाडक्या बहिणींना अर्ज केले होते मात्र काही तांत्रिक कारणामुळे किंवा इतर काही कारणामुळे त्यांना अजूनही 1 रुपया मिळाला नव्हता, अशा महिलांना खात्यामध्ये थकीत पैसे येण्यास सुरुवात झाली आहेत. बघा, ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया मिळाला नव्हता, तांत्रिक कारणामुळे किंवा इतर कारणामुळे त्यांना अजून एकही रुपया मिळाला नव्हता, अशा महिलांच्या खात्यामध्ये थकीत पैसे येण्यास सुरुवात झाली आहेत. शुक्रवारपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता डिसेंबरचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या काही अर्जाची छाननी बाकी होती. बघा, या ठिकाणी आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या काही छाननी शहाण्णव अर्ज बाकी होते त्या प्रक्रिया देखील आता वेग आला आहे. त्रुटी असलेले अर्ज पुन्हा एकदा भरून द्यावे लागणार आहेत. तर बघा, ज्या महिलांचे अर्जमध्ये काही त्रुटी होती तर त्रुटी असेल तर त्यांना पुन्हा अर्ज भरून द्यावा लागेल आणि त्यांचं फायनली ॲप्लिकेशन मंजूर होणार आहेत. लाडक्या बहीण गुड न्यूज, अखेर हप्त्याची तारीख आपण पाहिली. 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे 11 ते 12 किंवा 13 तारखेला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा होणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अखेर डिसेंबरचा हप्ता 13, 14, 15 किंवा 16 तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. सुरुवातीमध्ये आपल्याला 1500 रुपये मिळत होते. आता विधानसभा निवडणुकानंतर 2100 रुपये करण्यात आले. 2100 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.